नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आहोत आणि हा चौक याच्यासाठी जरा म्हणजे घातक बनला आहे की इथून नगर ते सातारा, पुणा ते पंढरपूर असा हा रोड आहे आणि इथं नदी आहे आणि नदीवर पाठीमागं यात्रेच्या काळातसुद्धा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं इथं एक तर स्पीड ब्रेकर व्हावा आणि इथं एक सर्कल व्हावं की जेणेकरून येणारी वाहनं थोडे कमी वेगाने येतील आणि इथं जी वेगाने येणारी वाहनं आहेत त्याच्यामुळं इकडं वळणारी आहेत, तिकडं जाणारी आहेत, पुण्यावरून येणारी आहेत, सातारकडून येणारी आहेत, फलटण मार्गे येणारी आहेत आणि इकडं नगरला जाणारे आहेत, पुण्याला जाणारे आहेत आणि पुण्याकडून इकडं जाणार. तर इथं इतकं परिस्थिती गंभीर आहे आणि इथं स्पीड ब्रेकर नाही. मुळात रस्त्याचा इतकं इथं कठीण आहे की इथं कुठला ॲक्सिडेंट बरेच झालेले आहेत. पण आता इथल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की आपणाला हे कसं वाटतंय आणि यावर आपली प्रतिक्रिया काय. धन्यवाद.
आज आपण पुणे पंढरपूर आणि नगर सातारा ह्या नदीच्या किनारी पालखी विसावाच्या ठिकाणी आपण उभं राहिलेलो आहोत. गेले कित्येक वर्ष ह्या चौकामध्ये अनेक वाहतूक मोठमोठ्या हेवी वाहनांची असते. या ठिकाणी मंदिर आहे, पालखी विसावा आहे, या ठिकाणी दत्तघाट ह्याच रोडनी खालच्या जाता हा जुना पूल आहे. सतत या ठिकाणी लोकांची वर्दळ असते आणि या ठिकाणी गतिरोधक असणं अतिशय गरजेचं आहे, कारण गेले कित्येक वर्ष या ठिकाणी ॲक्सिडेंटचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांना जीव गमवावे लागलेत. कारण हे जर पाहिलं तर समोर येणारा हा पूल आहे आणि ह्या पुलावरून आणि ह्या बाजूनी दोन ठिकाणी रोड आहे, क्रॉसिंग आहे आणि समोर हॉस्पिटल आहे. इथं गावचं आराध्य दैवत लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. सतत या ठिकाणी लोकांची वर्दळ असते. गेल्या ग्रामसभेमध्ये सुद्धा आम्ही किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीकडे गावातल्या चौका चौकामध्ये ज्या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु आता हायवे रोड हा बाहेरून गेलेला आहे, सहा पदरी जो आहे तो बाहेरून गावाच्या रोड गेलेला आहे. तर माझी विनंती आहे की आपण ह्याच्यावर तात्काळ लक्ष देऊन ताबडतोब गतिरोधक आपण केले पाहिजेत, नाहीतर आम्हाला अन्यथा या ठिकाणी गावातील सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा काही लोक असतील या ठिकाणी तीव्र स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलन करावं लागेल. आणि वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायतच्या सुद्धा निदर्शनास आणून दिलं की बाबा जर सार्वजनिक बांधकामाला तुम्ही पत्रव्यवहार करा, तर केला आहे का नाही माहीत सांगता येणार नाही, परंतु जर ह्या सार्वजनिक बांधकामाकडं जर दुर्लक्ष करत असेल तर ग्रामपंचायत, कारण गाव आपलं आहे, आपली लोकं आहेत, या ठिकाणी ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी गतिरोधक करावा असं विनंती केली.
परंतु आज अद्याप कुठलंही या ठिकाणी लक्ष दिलेलं दिसत नाही. आगामी काही काळामध्ये जर या ठिकाणी गतिरोधक झाले नाही तर थोडंसं तीव्र स्वरूपात गावाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. आणि हा रोड काही एक वर्षाच्या आतमध्येच हा कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे आणि आपण ह्याची बी दुर्दशा बघत असताल की मला वाटतंय साधारण 80 लाख ते 1 कोटीच्या आसपास ह्या रोडचं टेंडर झालं होतं, परंतु एक 7-8 महिन्यामध्येच हा रोड उकराय किंवा खराब व्हायला लागला आहे. तर माझी सार्वजनिक बांधकामाला विनंती आहे की आपण जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला काय मुदत असेल, परंतु हा रोड थोड्याच दिवसात सुरुवात झालेली आहे. गावातले जे काय अंतर्गत रस्ते असतील, मेन रस्ते असतील, ज्यावेळेस गावातून रस्ते सुरू होत असतात त्यावेळेस ग्रामपंचायतीने याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण बघतोय हे चाललंय काम, चाललंय काम, पण चाललंय म्हणजे नक्की किती दिवस चाललंय हा बी प्रश्न आहे ना. कारण हे काम इथं थोडं चालू आहे, पुढं थोडं चालू आहे आणि अर्धवट अवस्थेत आहे काम. एकदा आमची त्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का आम्ही पत्रव्यवहार करतोच, आपण या ठिकाणी जे काही इस्टिमेट असेल त्या इस्टिमेटप्रमाणे काम सुरू आहे का, पूर्ण झालं आहे का, मग काम बंद का आहे, ह्याच्याकडं खरं तर गरजेचं आहे लक्ष देणं. त्यामुळं आपण पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये सार्वजनिक विभाग, मग बारामती असेल, इकडं सासवड असेल, या दोन्ही विभागाला, सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायतीला सुद्धा आम्ही पत्र देतो की ह्या कामाची खरं तर पाहणी किंवा प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे, काम का थांबलं आहे आणि काम हे जे झालं आहे ते निकृष्ट दर्जात झालं आहे, ते काम त्वरित तिथं दुरुस्ती करावी अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. त्यास आपण सर्वांना या ठिकाणी, आपण सर्वजण या ठिकाणी गावातले सामाजिक कार्यकर्ते जमलेले आहोत आणि गावच्या हितासाठी गाव किंवा गावच्या विकासामध्ये खरं तर सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण बघत असतोय कॉन्ट्रॅक्टर कोण असतोय, काम कुठलं आहे हे कोणालाही माहीत नसतं. अद्याप इथं बोर्डसुद्धा नाहीत कामाचे, त्याच्यामुळं बोर्ड लावणं गरजेचं आहे. बोर्ड सांगूनसुद्धा या ठिकाणी कामाचे लावलेले नाहीत. आज जर कुणाला जर तक्रार करायची म्हणलं तर इथं कुणाचे नंबर नाहीत, कुठल्या विभागाचं काम आहे, बोर्ड नाहीत. त्यामुळं असं अंधाधुंदीचं कामकाज इथं या ठिकाणी चाललेलं आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण या ठिकाणी वेळेच लक्ष दिलं पाहिजे. हा जो रस्ता उकरायला लागलेला आहे, कारण या ठिकाणी जर 60-70 लाख रुपये जर खर्च केला असेल तर रस्त्याला काय मुदत असते, किती दिवस तेच त्याची देखभाल दुरुस्ती केली पाहिजे. जर मुदतीच्या आतच हा जो उकरायला लागला तर अजून 4-6 महिन्यांनी पूर्ण खराब होणार आहे. तर तो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्याला ताबडतोब बोलवावं, त्याची काय हे असेल तुमची नियमावली, त्या नियमावलीमध्ये त्या गॅरंटीमध्ये त्याच्याकडून तो दुरुस्त करून घेतला पाहिजे. कारण जागजागी हा कॉन्क्रीटचा रस्ता उकरायला लागला आहे. तर एवढं बोलून मी थांबतो.
नमस्कार, मी Amol Kantilal Sable, Republican Party of India Ambedkar या पक्षाचा पुणे जिल्हा युवक उपाध्यक्ष.
आज निरेमध्ये आठवड्यात एकदा तरी अपघात होतो आणि तो अपघाताचं स्वरूप असं असतं की आळंदी पंढरपूर महामार्ग कित्येक वर्षापूर्वी एक 2014-15 साली 110 टपरी महादेवाचं मंदिर ते गुजराती भवन 110 टपरे काढल्यात. का काढल्या? की अपघात होतोय किंवा ह्यात अडचणी होतात, तर अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी टपऱ्या काढल्यात. मग टपऱ्या काढल्यात तर रोड का नाही झाला, रोड का नाही झाला तर रोड का नाही वाढला, हा सगळा मिळून हा प्रश्न एक निगडीत असतो त्या सरकारांशी. पण हे झोपलेलं सरकार आज मराठी रोखठोकच्या चॅनलच्या माध्यमातून इथं आम्हाला हे सगळं सर्व सामान्य कुटुंबातले ग्रामस्थ आहे त्यांच्या आज वेदना मांडण्यास इथं रस्त्यावर आलेले. दुसरी गोष्ट, ही जी कॉन्ट्रॅक्टदार कोण होता आम्हाला नाव माहिती नाही. काय कॉन्ट्रॅक्टदार सगळे भेगा पडल्यात 6 महिन्यात. त्यांचं नाव आहे दीपक काकडे. त्यांनी आमचा आरोप आहे ग्रामस्थां की चुकीचं काम केलं, त्यांची सखोल चौकशी व्हावी, त्यांची पण व्हावी आणि त्या रोडची पण व्हावी, असं आमचं मत आहे. कॉन्ट्रॅक्टदार रावसाहेब कोण होते, त्यांच्या इंजिनियर कोण होतं. आज तुम्ही माणसांच्या जीवाशी खेळता. इथं एक गतिरोधक टाकणं तुमचं काम होतं, नसेल तर दिशा बोर्ड लावला नाही. आळंदीला जायचंय कुठल्या मार्गाने जायचंय, मोरगावला कुठल्या मार्गे जायचंय, सातारा कुठल्या मार्गे जायचं, हे बोर्ड लावायचं. बोर्डला 100-200 रुपये खर्च येते. त्यांनी फक्त काम केलंय, ढपली मारली आणि निघून गेल्यात. हो का, हे रोडचं तुम्ही पत्रकार हे रोडचं दाखवा जरा चित्र. 6-3 महिन्यात रोड उकारलाय. आता काय म्हणायला लागेल, कुठे गेले एवढे पैसे? 1 करोड रुपये तुम्ही घेतल्यात, म्हणजे हे तुमचे नाही पैसे, हे आमचे ग्रामस्थांचे. आज तुम्ही ह्या संविधानाने जगताय, इथं नाव घेताय बाबासाहेबाचं, आंबेडकर चौकाचं, त्या चौकाचं शोभीकरण केलं नाही तुम्ही. बरं, शोभीकरण करायला किती पैसे जातात असं हे महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं आमचे छोटे छोटे व्यावसायिक धारक आहे बघा, हातावले पोटे, धोत्रे साहेब असतील, हे सगळे आपले एक जुनी माणसं आहे निरेतले ग्रामस्थ. आज जर भरधावानी गाडी आली तर 2-3 वेळा इथं अपघात झालाय. ह्यावर लक्ष का देत नाही आहे? आळंदी पंढरपूर महामार्ग म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येते, 965 क्रमांक आहे. तर आमची ह्या सरकारला, जागलेल्या सरकारला विनंती आहे की ही फक्त बाईट आहे, नाहीतर इथं रस्ता रोख हे आंदोलन मोठं करण्यात येईल. आणि इथं आळंदी पंढरपूर महामार्गाच्या इथं संत ज्ञानेश्वर महाराजांचा विसावा असतो आणि इथं नीरा ग्रामपंचायतच्या बाजूला आपले अख्ख्या म्हणजे ग्रामस्थांची ही आपली कुलदैवत आहे. आज तुम्ही बघा इथं गतिरोधक नाही. इथं अश्विनी हॉस्पिटल म्हणजे मंदगनल्ली हॉस्पिटल आहे, लक्ष्मी कॉम्प्लेक्स, इथं का नाही आहे गतिरोधक? ज्यांनी कॉन्ट्रॅक्टदार केलं त्या कॉन्ट्रॅक्टदारचं काम होतं. सरळ सरळ आमच्या ग्रामस्थांचा आरोप आहे की तुम्ही लय पैसे खाल्ल्यात या रोडमध्ये. तर लवकरात लवकर ह्याची सखोल चौकशी रोडची पण व्हावी आणि त्यांची पण व्हावी. आणि आमची विनंती आहे की लवकरात लवकर हे रोड पूर्ण व्हावा आणि आंबेडकर चौक शोभीकरण व्हावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमो बुद्धाय.
मी रविकिरण दत्तात्रय पवार, स्थानिक इथेच राहतो. तर या पालखी महामार्गावरती आळंदी पुणे, पुणे फलटण, मोरगाव नगर रोड इथे स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे. तसेच इथे चौक व्हावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. तर फार घातक हा रोड ठरलेला आहे. तरी शासनाला विनंती आहे की ह्या बाबासाहेब आंबेडकर चौक, बुवासाहेब चौक या चौकामध्ये स्पीड गतिरोधक व्हावेत ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सागर सुनील बागडे, नीरा शहर युवासेना शाखा प्रमुख. तर इथं सगळ्या ग्रामस्थांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर इथं स्पीड ब्रेकर व्हावा आणि चौक पण व्हावा, कारण की इथं वारंवार पालखी जेव्हा येते, ज्ञानेश्वर माऊलींची जेव्हा पालखी येते तेव्हा भरपूर प्रमाणात ॲक्सिडेंट झालेले आहेत. गेल्या वेळेस पण ॲक्सिडेंट झाला तेव्हा 8 जणांनी आपला जीव गमावला ह्याच ह्याच्यामुळं. आणि इथं आता रेल्वेचं काम चालू आहे, का डंपर चाललेलं आहे, रेल्वेचं पण काम चालू आहे. आणि इथं ते लोक म्हणजे लक्ष देत नाहीत, जास्तीत जास्त मोठ्या संख्येने डंपर वगैरे जातात. पण आज आठवडा बाजार आहे, बुधवार आहे, आसपासच्या गावातली लोक, नीरा मोठं गाव आहे, आसपासच्या गावातली लोक नीरेमध्ये बाजारासाठी येतात, पण तिथं स्पीड ब्रेकर वगैरे व्हावा. लवकरात लवकर शासनाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावं, एवढीच मी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संतोष मोहिते. आज मराठी रोखठोक न्यूज चॅनेलच्या मार्गदर्शनाखाली आपण आता उभे आहोत नीरा येथे, ज्ञानेश्वर महाराज पालखी तळाच्या इथे आणि आंबेडकर चौक. तर हा नगर सातारा रोड आणि पंढरपूर पुणा रोड इतका धोकादायक झालेला आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण पण वाढलेलं आहे आणि इथे छोटे मोठे व्यवसाय पण करणारे लोक आहेत आणि अक्षरशः वाहनं खूप वेगाने येतात आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. त्वरित PWD खात्यानी, प्रशासनाने लवकरात लवकर येथे स्पीड ब्रेकर बसवले पाहिजे किंवा आणि इथे आंबेडकर चौक चे लवकरात लवकर शोभीकरण केले पाहिजे.
नामदेव रामचंद्र दगडे.
धन्यवाद.
इथं आमचा आंबेडकर चौक आहे. इथं ॲक्सिडंट बरेच झाले आहेत आणि मी सगळे इथं दवाखान्यात नेलेले आहेत. तर इथं स्पीड ब्रेकर व्हावं एवढी विनंती आहे.
ट्रॅफिक जादा असल्यामुळे रोड इथं लहान लहान पोरं खेळतात, ते स्पीड ब्रेकर होणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे.
बरोबर बरोबर बरोबर. स्पीड ब्रेकर व्हावा, आंबेडकर चौक शुभीकरण व्हावं.
स्पीड ब्रेकर व्हावं यासाठी आंबेडकर चौक शुभीकरण व्हावं, एवढंच आमचं एवढंच म्हणणं आहे.
जय महाराष्ट्र.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
जय महाराष्ट्र.
ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.